आचकरगाव जिल्हा परिषदमधून खानाव जी पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीमधून शिवसेनेचा डॅशिंग नेता ढाण्या वाघ, ज्याला आपण सातत्याने म्हटलं जातं, म्हणतो आणि त्या अर्थातच उमेदवार जे देखील उद्या असणार आहेत व आपला उमेदवारी अर्ज उद्या ते दाखल करणार आहेत. भाई शिंदे हे तगडं मोठं नाव आहे. गेली काही गेली काही वर्ष राजकारणात, समाजकारणात भाई शिंदे यांचं मोठं नाव आहे. एकेकाळी ते जिल्हा परिषद उपाध्यक्ष राहिलेले होते आणि उद्योग क्षेत्रात देखील त्यांनी भरारी घेतलेली आहे. सातत्याने ग्राउंडचा चेहरा आहे, जनमानसातला चेहरा आहे, मास लीडर आहे, मास, आणि तो ढाण्या वाघच म्हणावं लागेल. आक्रमक असा हा नेता आहे. भाई शिंदे यांची रॅली देखील ह्याच डोणवत ह्या मार्गे देखील पालीफाटा मार्गे पुन्हा खालापूरकडे कूच करणार आहे. मोठी रॅली असेल. भाई शिंदे यांचं तगडं प्रदर्शन उद्या आपल्याला सगळं बघायला मिळेल. गावखेड्यातली सगळी जी लोकं आहेत, आदिवासी बांधव आहेत, शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि युवा युवा देखील फळी शिवसेनेची मजबूत आहे. हे सगळे उद्या खालापूरकडे कूच करणार आहेत आणि आपला उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत. भाई शिंदे हे मोठं नाव आहे आणि सातत्याने समाजकारणात, राजकारणात कायमस्वरूपी जिथे ते अन्याय होतो, जिथे ते संकटासारखी परिस्थिती असते, जिथे ते अशा काही गोष्टी होतात समाजविघातक किंवा अशा काही गोष्टी जिथं लोकांवर लोकांना जेव्हा न्याय हवा असतो त्या त्या ठिकाणी भाई शिंदे हे तर पोचले तर एक आपला वेगळा आवाज ते सातत्याने त्यांचा एक लाऊड लाऊड आवाज असा मोठा आवाज आहे तो सातत्याने ते आक्रमकपणे मांडत असतात, भूमिका मांडत असतात आणि जनतेच्या प्रश्नावर ते सातत्याने बोलत असतात. भाई शिंदे, तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्याच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना देखील शुभेच्छा.